दादाभाऊ बगाड साहेब, वास्तविक आता अलकाताई फुलपगार, फिरोजभाई पठाण, गणपतराव फुलोडी साहेब, त्याचप्रमाणे अनिल दादा मेहर या साऱ्यांना संधी देणं अपेक्षित होतं, परंतु वेळ अभावी त्यांना संधी देऊ शकत नाही. तदनंतर दादाभाऊ बगाड साहेब, तदनंतर शरदरावजी लेंडे साहेब.
कैलासवासी आमचे आधारस्तंभ, आमच्या जीवनाचे दाते आज या जगात नाही. मन भरून येते, शब्द उमटत नाही. वल्लभ शेठनी तमाम आदिवासी बांधवांसाठी जीवाचं रान केलं. नाही त्या सवलती दिल्या, नाही तशा सत्ता दिल्या. वल्लभ शेठ होते म्हणून आम्हाला काय मिळालेले आहे. आदिवासी शिक्षण संस्था जुन्नर संकटात सापडली, रस्त्यावर फर्निचर फेकले, परमेश्वर सुद्धा आमच्या मदतीला आला नाही, पण वल्लभ शेठ माझ्या मदतीला आले. आणि त्या उघड्या माळरानावर भव्य इमारत वल्लभ शेठच्या माध्यमातून बांधली आणि सगळी संस्था डेव्हलप केली. वल्लभ शेठ नसते आदिवासी शिक्षणापासून वंचित झाला असता, माणसात माणूस म्हणून राहिला नसता. ती माणुसकी, ते प्रेम वल्लभ शेठनं आम्हाला दिलेले आहे, आमच्या आयुष्यात आम्ही विसरू शकत नाही. असं जास्त न बोलता माझ्या दैवताला परमेश्वरा आपल्या जवळ घे. पुढचं त्याचं जे काय आयुष्य असेल, ते असेल जन्म तो त्यांचा आनंदानं जाऊ दे, कुठेही दुःख आलं नाही पाहिजे. आणि त्या तिन्ही मुलांना माझी विनंती, विनंती म्हणून नाही, एक सांगतो सहज, का दत्तासारखे तुम्ही तीन भाव आहात. तिन्ही भावांनी ते दत्ताचं रूप डोळ्यासमोर ठेवा आणि वल्लभच्या आत्म्याला चिरशांती लाभेल अशाच प्रकारचं तुम्ही या तालुक्यात काम करावं अशी तुम्हाला विनंती करतो. ताईला सांभाळा, कुठल्याही प्रकारची तिला आठवण येऊ देऊ नका, एवढीच त्यांना विनंती करून तमाम आदिवासी बांधवांच्या वतीनं माझे सामाजिक गुरु मधुकरराव पिचड साहेब यांच्या वतीनं बाबाच्या आत्म्याला शांत व्हावं हीच प्रार्थना करून माझी इच्छा संपवतो.
श्रीमती वसुंधरा नामदेवराव फुलवडे, पत्नी श्रीमती राजश्रीताई वल्लभशेठ बेनके, तीन मुलं डॉक्टर अमोल या तालुक्याचे लोकप्रिय युवा आमदार, आपल्या सगळ्यांचे जीवाभावाचे सहकारी मित्र अतुल शेठ बेनके, तालुक्याचे एक युवा उद्योजक अमित शेठ बेनके, त्यांच्या सुना डॉक्टर पल्लवीताई, गौरीताई, धनश्रीताई, पुतणे संजूदादा, राजूदादा, विक्रमदादा, योगेश आणि दिग्विजय, त्याचबरोबर त्यांच्या असणाऱ्या पुतण्या सौ सीमाताई विनायक शेठ तांबे, सौ शिल्पाताई रवींद्रकुमार जवादे नागपूर, श्रीमती नयना शरद नलावडे, सौ सुरेखा अरविंद ढवळे, सौ सुनीता मधुकर पडवळ, सौ सरिता विलास डुंबरे, सौ सुमित्रा काशीनाथ हंडे आणि श्रीमती सुषमा शशिकांत हंडे उमरज आणि नातवंड पतवंड असा फार मोठा परिवार बेनके साहेबांचा या ठिकाणी आहे. बेनके साहेबांना आपण सगळ्यांनी अतिशय जवळून पाहिलेला आहे. माझा बेनके साहेबांचा आणि माझा पहिला परिचय डिसेंबरच्या 1983 मध्ये आमच्या गावामध्ये दूध संस्थेचं इमारतीचं आम्ही उद्घाटन त्या ठिकाणी, सॉरी इमारतीचं नाही, दूध संस्थेचं उद्घाटन आम्हाला करायचं होतं, शनेश्वर दूध संस्थेचं. त्यावेळेला बेनके साहेब इथं कुकडीच्या परिसरामध्ये जी काही कॅनलची कामं चालू होती त्यामध्ये साहेब कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्या ठिकाणी काम करत होते. आमच्या निमगाव सावा गावामधली मीना कालव्याची 22 क्रमांकाची मायनरचं काम बेनके साहेब त्या ठिकाणी पाहत होते आणि कामं ते त्या ठिकाणी चालू असताना आम्ही साहेबांची माझी भेट झाली आणि साहेबांना आम्ही विनंती केली की आपण आमच्या इथं डेअरीच्या उद्घाटनाला त्या ठिकाणी यावं. बुलेट गाडीवरती 83 मध्ये बेनके साहेब आमच्या गावामध्ये उद्घाटनाला आले. स्वर्गीय शिवाजीराव काळे, स्वर्गीय निवृत्तीशेठ शेरकर हे दोन मान्यवर आणि बेनके साहेब तिघजण त्या ठिकाणी कार्यक्रमाला आले आणि त्यावेळेपासून बेनके साहेबांना अतिशय जवळून मी पाहिलेलं आहे. 40-45 वर्षाचा प्रदीर्घ काळ बेनके साहेबांच्या बरोबर गेला. पण बेनके साहेब असं व्यक्तिमत्व होतं की समाजामधल्या ज्या कुटुंबाला कुठलाही राजकीय वारसा नाही, एखादा कार्यकर्ता त्यांना वाटलं की हा कार्यकर्ता चांगला आहे, या कार्यकर्त्याला मला पुढं आणायचंय, तर बेनके साहेब त्या ठिकाणी चांगले गुण त्या ठिकाणी त्यांनी हेरले आणि अनेक माझ्यासारखे कार्यकर्ते की ज्यांना साधं ग्रामपंचायत सदस्य ज्या कुटुंबातलं कधी झालं नाही अशा कार्यकर्त्याला मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, या सगळ्या संस्थांच्या मध्ये वेगवेगळ्या पदावरती त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. त्यामध्ये आदरणीय देवराम शेठ लांडे असतील, दशरथराव पवार, शरदराव लेंडे, गणपतरावजी फुलवडे, तुळशीरामजी भोईर, रामूदादा बोरचटे, दादाभाऊ बगाड, दीपक शेठ आवटी, माऊली कुराडे, रघुनाथ शेठ लेंडे, अलकाताई फुलपगार, भाऊ देवाडे, बाजीराव ढोले यासारखे अनेक कार्यकर्ते बेनके साहेबांनी या ठिकाणी घडवले. पण बेनके साहेबांचा काम कसं होतं मी तुम्हाला सांगतो.
2002ची जिल्हा परिषदची निवडणूक झाली आणि त्यावेळेला जिल्हा परिषदचं अध्यक्षपद हे एसटीसाठी राखीव होतं आणि बेनके साहेबांनी सांगितलं की माझ्या तालुक्यामधला माझा कार्यकर्ता देवराम लांडे हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले पाहिजेत आणि हा हट्ट त्या ठिकाणी धरला. अध्यक्षपदासाठी दुसरं नाव निश्चित झालेलं होतं, पण बेनके साहेबांनी मदन बापना आणि माऊली लांडगे यांच्या बरोबरीनं त्या ठिकाणी मला म्हणले, पांडुरंग चल आपल्याला जायचं, आपल्याला इथं थांबायचं नाही. देवरामला जर अध्यक्ष करणार नसतील तर आपल्याला थांबायचंच नाही इथं. बाहेर त्या ठिकाणी आम्ही बाहेर पडलो निसर्ग मंगल कार्यालयामधून आणि बेनके साहेबांनी सकाळी थेट सातार गाठलं आणि त्या ठिकाणी अजितदादांना भेटले आणि त्या ठिकाणी देवराम लांडे साहेबांना इथं अध्यक्षपदावरती काम करण्याची संधी, एक आदिवासी कार्यकर्ता, गरीब कुटुंबामधला कार्यकर्ता, त्याला त्या ठिकाणी बेनके साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाली. अनेक पदावरती बेनके साहेबांनी काम केलं. 20 वर्ष या तालुक्याचे आमदार म्हणून बेनके साहेब त्या ठिकाणी राहिले. 10 वर्ष साहेब आमदार नव्हते, पण वळसे पाटील साहेब आम्हाला कधी असं वाटलं नाही की बेनके साहेब आमदार नाहीत. त्यांचं घर, त्यांचं कामकाज 24 तास तालुक्यातल्या कार्यकर्त्यांसाठी त्या ठिकाणी नेहमी खुलं त्या ठिकाणी होतं. कधीही कोणी व्यक्ती गेला, त्याला काही गरज लागली, कुठं त्याचं काम अडलं तर बेनके साहेब त्या ठिकाणी मदत करत होते. शिवनेरी परिसर विकासाची समितीची स्थापना बेनके साहेबांच्या संकल्पनेमधून झाली आणि त्यावेळेला 83 कोटीचा शिवनेरी परिसरचा विकास आराखडा तयार झाला आणि त्या आराखड्याच्या माध्यमातून आज ते सगळं त्या ठिकाणी काम चाललंय. पिंपळगाव जोगा कालव्याचं पाणी त्या बेलेच्या परिसरात आल्याशिवाय वळसे पाटील साहेबांनी आणि बेनके साहेबांनी एक पण केला होता की तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी फेटा बांधणार नाही आणि तो पण सुद्धा आदरणीय बेनके साहेबांनी आणि वळसे पाटील साहेबांनी पूर्ण केला. चेलेवाडीच्या बंद पाईपलाईनचं काम असेल, ओझर लेण्याद्रीचा परिसर विकासाचं काम असेल, यशवंतराव चव्हाण स्मारकाचं काम असेल, जिल्हा परिषद शाळेला बेंच किंवा संगणक आणि डिजिटल स्कूलची संकल्पना ही बेनके साहेबांनी त्या काळात मांडली होती आणि तो प्रकल्प सुद्धा राज्यानं स्वीकारला. ज्ञानदा शिक्षण संस्थेची स्थापना करून तालुक्यामधल्या अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिक्षण देण्याचं काम त्या संस्थेच्या माध्यमातून झालं. जुन्नर तालुका औद्योगिक सहकारी वसाहत बेनके साहेबांनी स्थापन केली. देश पातळीवर त्या लंगडीच्या स्पर्धा इथं नारंगाव या ठिकाणी घडवून आणण्याचं काम साहेबांनी केलं. वारकरी साहित्य संमेलन असेल, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून अतिशय सक्षमपणे बेनके साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं काम आपण सगळ्यांनी जवळून पाहिलेलं आहे. वळसे पाटील साहेब आणि बेनके साहेब ही राम लक्ष्मणाची जोडी. वळसे पाटील साहेब लक्ष्मण आणि बेनके साहेब राम. आणि ज्यावेळेला काँग्रेस पक्षाचं सरकार आपल्या राज्यामध्ये होतं त्यावेळेला आपला एखादा प्रश्न मार्गी लावायचा असेल तर तो सत्तेमध्ये असून सुद्धा त्या ठिकाणी ते आग्रहानं मागणी करायचे आणि साहेब तुम्ही ज्या ठिकाणी बसत होता त्याला अशांत टापूचे आमदार म्हणून त्या ठिकाणी ते आपलं सगळं ओळखलं जात होतं. अशा प्रकारे अतिशय चांगल्या पद्धतीने बेनके साहेबांनी या तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांसाठी, समाजासाठी काम केलं. माजी साहेब आपल्याला विनंती आहे, तटकरे साहेब इथं आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि वळसे पाटील साहेब या ठिकाणी आहेत की साहेब बेनके साहेबांचं काम फार मोठं आहे आणि म्हणून बेनके साहेबांच्या नावाला, कर्तृत्वाला साजेचं असं एक स्मारक या तालुक्यामध्ये झालं पाहिजे. आणि ते स्मारक सुद्धा केवळ स्मारक नाही तर पर्यटन दृष्ट्या त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आपण काही गोष्टी घडून जर आणल्या तर मला वाटतं बेनके साहेबांना खरी श्रद्धांजली या ठिकाणी ठरेल असं या ठिकाणी मला वाटतं. मी पुन्हा एकदा आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या पिंडदान विधीच्या निमित्तानं आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलात, आपणा सर्वांचं मी बेनके परिवाराच्या वतीने या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि प्रास्ताविक माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.